Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईमध्ये नाईट लाईफ हवं की नको हा प्रश्न अनेक वर्षांपासून विचारला जातोय. सरकार जेव्हा कोणाचं सरकार असतं, प्रत्येक जण हा प्रश्न जो आहे तो समोर मांडतो, प्रत्येक जण याबाबत काहीतरी निर्णय घेतो, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही. यावेळेस सुद्धा सरकारनं मुंबईच्या नाईट लाईफ बद्दल एक GR जो आहे तो काढलेला आहे आणि त्याच्यात असं सांगण्यात आलेलं आहे की मुंबईमध्ये आता 24 तास तुम्हाला व्यवसाय करता येऊ शकतो. मुंबईमध्ये रात्रभर अनेक ठिकाणी जी दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत, मॉल्स आहेत, हे सगळे आता सुरू राहू शकतात आणि एका प्रकारे मुंबईला नाईट लाईफ जे आहे ते मिळू शकतं. पण ही मागणी जी आहे ती अनेक वर्षांपासून केली जाते. फक्त आत्ताच्या सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे असं नाही, तर याच्या आधीच्या सरकारने सुद्धा हा निर्णय घेतलेला होता आणि म्हणूनच आम्ही आज हा व्हिडिओ केलेला आहे की या GR मध्ये जो सरकारने आता GR काढलेला आहे त्या GR मध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि हे सगळे बदल जे आहेत ते नेमके कधीपासून सुरू झालेले आहेत, कधीपासून ही मागणी करण्यात येते, याच्यासाठी कुठले नेते हे पुढे सरसावत होते, हे सगळे मुद्दे जे आहेत ते आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak.
ज्या राजकीय लोकांनी जे आरोप करतात, जर वाचलं नसेल तर ते टीका करू शकतात, वाचलं असेल तर ते उगाच राजकीय ह्याच्यात टीका करतात. उनके लिए तो जो स्टूडेंट्स है उसको भी लॉ एंड ऑर्डर की दिक्कत दिखते हैं वो, तो वो किस मुंह से बोल रहे कि लॉ एंड ऑर्डर की दिक्कत होगी? उनको लगता है की यूनिवर्सिटी एक लॉ एंड ऑर्डर का इशू है. तो मुझे नहीं लगता उन्होंने ये इल्ज़ाम लगाना ठीक है. पहले वो JNU और दिल्ली संभाले, फिर हमें बात करें. बघा, राहिली गोष्ट लॉ अँड ऑर्डरची, अर्थात आपण बघतो की आत्ता पण पोलीस हे रस्त्यावर असतात, पोलिसांना कुठेही तणाव नाही आहेत. कारण एक आहे की आत्ता जे काम आलं, एका फॉर्मर पोलीस कमिशनरनी सांगितलेलं जेव्हा मी हे आणलेलं की आत्ता काम पोलिसांचं असं झालेलं की 1:30 वाजता दुकानं खुली आहेत की बंद आहे हे बघत फिरायचं, क्राईमच्या मागे नाही जाऊ शकत. उलटा आपण त्यांना ती एक हे करतोय की त्या जॉबमधून काढून त्यांना जे खरं पोलिसांचं काम आहे ते करू देतोय.
या GR मध्ये थोडक्यात काय लिहिलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 हा अधिनियम सर्व दुकाने, निवासी हॉटेल, उपहारगृह, खाद्यगृह, थिएटर, सार्वजनिक मनोरंजनाच्या किंवा करमणुकीच्या इतर जागा व इतर आस्थापना यातील नोकरीच्या शर्तींचे आणि त्यात नोकरीवर ठेवलेल्या कर्मचाऱ्यांच्या इतर सेवा शर्तीचे विनियमन करण्यासाठी आणि त्यांच्याशी संबंधित किंवा बाबीं त्यांच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्याची तरतूद करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा नियम जो आहे तो महाराष्ट्रात लागू करण्यात आलेला आहे. तसंच महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम 2017 मधील कलम 11 अन्वये एखाद्या क्षेत्रासाठी किंवा निरनिराळ्या क्षेत्रांसाठी आणि निरनिराळ्या कालावधीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आस्थापनांच्या किंवा आस्थापनांच्या वर्गाच्या किंवा वेगवेगळ्या परिवास्तू, व्यापारी संकुल किंवा मॉल यांच्या सुरू व बंद करण्याच्या वेळा निश्चित करण्याचे अधिकार राज्य शासनास प्रदान करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी पुढे काय लिहिलेलं आहे की याच्यामध्ये कोण कोण सुरू असणार आहे, कोणाकोणाला परवानगी आहे, कोणाला कोणाला परवानगी नाही आहे, याच्याबाबत सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. त्यात त्यांनी काय लिहिलेलं आहे की विविध दुकाने, थिएटर आणि सिनेमा हे जे आहेत हे सुरू राहू शकतात, पण याच्यातनं कोणाला वगळण्यात आलेलं आहे तर त्याच्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे की permit room, beer bar, dance bar, hookah parlour, disco अशा प्रकारच्या सर्व आस्थापना जिथे कोणत्याही प्रकारचे मद्य विक्री केले जाते, तसंच वाईन व सर्व प्रकारचे मद्य विक्री करणारी दुकानं, थिएटर आणि सिनेमा प्रदर्शित करणारे गृह या आस्थापनांच्या सुरू व बंद करण्याच्या वेळा निश्चित केलेल्या होत्या. हे आधीही करण्यात आलेलं होतं. मात्र ज्या ज्या वेळेला जिकडे जिकडे लिकर विकण्यात येते ती दुकानं किंवा त्या जागा या ओव्हरनाईट सुरू राहणार नाहीत, हे त्यांनी याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यात त्यांनी आणखीन एक गोष्ट सांगितलेली आहे की थिएटर्सला सुद्धा याच्या आधी त्यांनी एक टाइम लिमिट जी आहे ती घालून दिलेली होती, त्यांना सुद्धा फुल टाइम सुरू राहण्याची परवानगी नव्हती. मात्र आता त्यांनी नंतर त्याच्यामध्ये एक रिव्हिजन जी आहे ती करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर म्हणजे 31/1/2020 मध्ये एक रिवाइज्ड एक रूल जो आहे तो त्यांच्यासाठी तयार करण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर त्यांना परमिशन जी आहे ती देण्यात आलेली होती. आता त्यांनी पुढे काय लिहिलेलं आहे तर सद्यस्थितीत स्थानिक प्रशासनाकडून अथवा पोलीस विभागाकडून मद्य विक्री, मद्य पुरविणाऱ्या आस्थापना वगळून इतर आस्थापना 24 तास खुल्या ठेवण्यासाठी प्रतिबंध करण्यात येत असल्याबाबतची विविध निवेदने शासन स्तरावरती प्राप्त होत आहेत. तसंच या संदर्भात विविध लोकप्रतिनिधी यांच्याकडून देखील तक्रारी ज्या आहेत त्या प्राप्त होत आहेत आणि म्हणून हा एका अर्थी GR जो आहे तो काढण्यात आलेला आहे. आता त्यांनी पुढे काय लिहिलेलं आहे की म्हणजे 24 तास म्हणजे काय याची डेफिनेशन जी आहे ती सुद्धा त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे की तुम्हाला जर 24 तास ऑक्युपेशनल राहायचं असेल, तुम्हाला जर पूर्ण वेळ फंक्शनल राहायचं असेल, तुम्हाला जर 24 तास तुमचा व्यवसाय सुरू ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा काही नियम आहेत, ते नियम तुम्ही फॉलो करायला हवेत. आणि त्याच्यासाठी त्यांनी असं म्हटलेलं आहे की मध्यरात्र ही कधी सुरू होते तर त्याचं जे डेफिनेशन आहे ते सुद्धा त्यांनी इथे दिलेलं आहे की मध्य दिवस याचा अर्थ मध्यरात्रीपासून सुरू होणारा 24 तासांचा कालावधी असा आहे, अशी याची व्याख्या जी आहे ती करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की आठवड्यातील सर्व दिवस धंदा करण्यास खुला ठेवता येईल, मात्र तेथील प्रत्येक कर्मचाऱ्यास आठवड्यातून 24 तास सलग विश्रांती मिळेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि 24 तास म्हणजे काय तर जसं मी म्हटलं की मध्यरात्रीपासून सुरू होणारा 24 तासांचा कालावधी अशी त्याची व्याख्या आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जे लोक काम करतात त्यांना किमान 24 तासांचा आराम जो आहे तो मिळाला पाहिजे. आता हा GR आपल्याला स्पष्ट झालेला आहे, याच्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे आपल्याला कळलेलं आहे. पण ही मागणी जी आहे ती मुळात सुरुवातीपासून कुणी केलेली होती ते सुद्धा आपण बघूया. त्याच्यासाठी काही ट्विट्स आहेत किंवा काही एक प्रकारचे पुरावे आहेत ते आपण बघणार आहोत आणि बघणार आहोत की काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला ही मागणी केली जात होती तेव्हा काय प्रॉब्लेम्स होते, काय अडचणी होत्या आणि आता नेमकं काय झालेलं आहे. आता हे सगळं 2015चं आहे. आदित्य ठाकरे यांचे हे सगळे ट्विट्स आहेत. याच्यात जर तुम्ही बघितलं तर त्यांनी इथे लिहिलेलं आहे की my night life proposal for Mumbai has been given a go ahead by Mumbai Police, so now we move to the next step, that is the CM, असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. The good news is CM has accepted my proposal of nightlife and assured me that necessary amendments to laws will be made by March-August session, असं हे 2015चं त्यांचं ट्विट आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण जर बघितलं की अनेक त्यांनी जे ट्विट्स आहेत हे त्याच्याबद्दल केलेले आहेत. We must thank the BMC for accepting my request on behalf of Mumbaikars for a vibrant night life for the city वगैरे वगैरे. आणि ह्या वेळेलाच त्यांनी जी मागणी आहे ती 2015मध्ये केलेली होती हे इथे स्पष्ट झालं. पण त्यावेळेला नियम जे आहेत ते वेगळे होते. त्यावेळेला तुम्ही 24 तास तुम्हाला व्यवसाय करायची परवानगी नव्हती आणि त्याच्यामध्ये बदल जो आहे तो नंतर करण्यात आला. सो आपण पुढचं ट्विट बघूयात. 2017मध्ये काय झालं? 2017चं हे ट्विट आहे. Today the Vidhan Parishad passed the amendments to Shops and Establishments Act that will enable restaurants etcetera to run 24 hours in the city. म्हणजे आदित्य ठाकरेंनी पहिले ही मागणी केली 2015मध्ये, मग ते आलं 2017मध्ये ज्यावेळेला या नियमांमध्ये बदल करण्यात आला, ज्याच्यामुळे त्यांची ही जी मागणी होती ती मान्य होऊ शकणार होती. त्याच्यासाठीचं जे कायदा होता तो जो आहे त्याच्यात बदल करण्यात आलेला होता, अमेंडमेंट करण्यात आलेली होती, त्याच्याबद्दलचं सुद्धा त्यांनी 2017मध्ये ट्विट केलेलं होतं. यानंतर काय झालं, 2020मध्ये ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा हा मुद्दा जो आहे तो लावून धरलेला होता. त्यावेळेला ते म्हणालेले होते की मुंबईला नाईट लाईफची गरज आहे, कारण याच्यातनं इकॉनॉमिक स्टेबिलिटी जी आहे ती मिळू शकते, अनेक लोकांना जॉब्स मिळू शकतात, एक उत्पन्न जे आहे ते तयार होऊ शकतं. आणि म्हणून त्यांनी 2020मध्ये ती मागणी जी आहे ती लावून धरली. त्याच्यावरती चर्चा झाली, अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा झाली, नेत्यांनी त्यांना ट्रोल सुद्धा केलं. त्यांचं असं म्हणणं होतं की आताच्या सरकारला नाईट लाईफची पडलेली आहे, त्यांच्या मुलाच्या सोशल लाईफची पडलेली आहे. पण आदित्य ठाकरे किंवा सरकारनं त्यावेळेला काय केलेलं होतं, महाविकास आघाडी सरकारनं, की त्यांनी म्हटलेलं होतं की आपण ट्रायल बेसिसवरती हे सुरू करूयात मुंबईतल्या काही भागांमध्ये, म्हणजे BKC असेल किंवा साऊथ बॉम्बेमधल्या काही जागा असतील, इथं आपण आधी हे ट्राय करून बघूयात आणि नंतर आपण पूर्ण मुंबईमध्ये हे करायचा प्रयत्न करूयात. याच्यानंतर काय झालं तर त्यावेळेला विरोधी पक्षात असलेले देवेंद्र फडणवीस असतील किंवा आशिष शेलार असतील यांनी आदित्य ठाकरे आणि सरकारवरती टीका केलेली होती याच निर्णयावरून. त्यावेळेला ते काय म्हणाले होते आपण बघूया.
नाईट लाईफचा निर्णय घेतला आहे. तो निर्णय नाईट लाईफ असा नसून या सगळ्या मुंबईतल्या झालेल्या घटनाक्रमाची पार्श्वभूमी बघता तो नाईट लाईफ नसून किलिंग लाईफ अशा पद्धतीचा निर्णय आहे. खऱ्या अर्थाने आज जो निर्णय घेतायत किंवा घेऊ चाहतायत, ते सांगतायत असं की गेटेड कम्युनिटी म्हणजे मिल लँडवर आणि मॉलवर आम्ही करू. स्टँड अलोन मॉलवर अजून असा निर्णय कुठे एक्झिक्यूट होण्याची माहिती समोर येत नाही.
आता खरं म्हणजे आपल्या सरकारने मुंबईमध्ये नाईट लाईफची चिंता केली. आता श्रीमंतांच्या पोराचं नाईट लाईफ ठीक आहे, पण आमच्या शेतकऱ्यांच्या नाईट लाईफची पण चिंता करावी लागेल आणि त्यांनाही रात्रीला त्या ठिकाणी आपल्या घरी राहता यावं आणि दिवसा वीज मिळावी या दृष्टीनं काही ना काही आपल्याला विचार हा त्या ठिकाणी करावा लागेल.
याच्यानंतर काय झालं तर 2025 मध्ये आपण येतो. 2025 मध्ये aditya thackeray यांनी हे ट्विट केलेलं आहे सरकारचा हाच GR आल्यानंतर आणि ते काय म्हटलेले आहेत आपण बघूयात की "I am amused to see the BJP that criticized me on culture and safety to do with my policy of Mumbai 24/7 has reissued a GR for the same. I had asked them then and I asked them now, what's against our culture in enabling a hard-working city to be able to eat and chill till late?" त्याचबरोबर "Mumbai is a hard-working city that works 24/7. The police has been in place since January 2020 and the BJP's leaders criticized it then. Putting out the newspaper reporting from the time of the Mahavikas Aghadi government, the new GR wasn't needed, but I wonder what made it change its mind." म्हणजे त्यांचं इतकंच म्हणणं आहे की ज्यावेळेला मी हे म्हणत होतो त्यावेळेला तुम्ही विरोध केलात, तुम्ही तोच GR काढलेला आहे जो त्यावेळेला मी काढायचा म्हणत होतो, मी जो निर्णय घेतलेला होता तोच निर्णय तुम्ही आत्ता घेतलेला आहे, पण तरीही तुम्ही एक नवीन GR काढला. तुम्हाला आत्ता तुम्ही अचानक तुमचं माइंड कसं बदललं, तुमचा निर्णय कसा बदलला, असा प्रश्न एका अर्थी त्यांनी या सगळ्यातनं विचारलेला आहे. त्यामुळे सरकारने काढलेला हा GR असेल किंवा सरकारचा हा जो निर्णय आहे तो खरं तर नवीन निर्णय नाहीये, पण अनेक तक्रारी येत असल्यामुळे सरकारने आत्ता हा निर्णय घेतलेला होता की पुन्हा एकदा हा GR जो आहे तो काढलेला होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? मुंबईला खरंच एका नाईट लाईफची गरज आहे का? आणि खरंच मॉल्स असतील, रेस्टॉरंट्स असतील, या सगळ्यांना 24/7 ते सुरू राहू शकतात का? ते शक्य आहे का? आणि तुम्हाला त्यांनी सुरू राहायला हवंय का? तुमचं मत जे आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.